गेवराई शहरामध्ये चोऱ्यांचं प्रमाण वाढलं असून पोलिसांचा धाक नसल्याने दिवसा चोऱ्या होऊ लागल्या आहेत. शहरातील कोल्हेर रोडवर उभ्या असलेल्या एका कारची काच फोडून तब्बल दीड लाख रुपये लंपास करण्यात आले आहेत. किनगाव येथील महारुद्र चाळक यांनी बँकेतून दीड लाख रुपये काढले होते. ते पैसे त्यांनी आपल्या गाडीत ठेवले आणि गाडी कोल्हेर रोडवर पार्क केली असता अज्ञात चोरट्याने गाडीची काच फोडून दीड लाख रुपयांची चोरी केली आहे. या प्रकरणानंतर पोलिसांनी घटनास्थळावर जाऊन पंचनामा केला आहे. यापूर्वी देखील कोल्हेर रोडवर अनेक लुटमारीच्या घटना घडल्या आहेत. तर पोलिसात तक्रार दाखल होऊनही चोरटे मोकाटच आहेत. एकीकडे पोलीस अधीक्षक जिल्ह्यातील गुन्हेगारी कमी करण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवत असताना गेवराईत मात्र पोलिसांचा धाक नसल्याने चोऱ्यांचं प्रमाण वाढलं आहे.
छत्रपती शाहू बँकेतून मी लगभग बारा वाजून पंधरा मिनटाच्या आसपास पैसे काढले, दीड लाख रुपये. तर तिकडून असं आलो आणि इथं गाडी लावली. हे माझ्या अंकलची दुकान आहे आणि इथं गाडी लावली आणि वेशीत सध्या बाजार असल्यामुळं मी मोटरसायकलवर वेशीत गेलो कामाच्या प्रकारे आणि मग तितक्यातच एक गाडीवाले पाठीमागं आले होते.
तर काय केलं मग त्यांनी?
तर त्यांनी काच फोडून ह्यातले दीड लाख रुपये काढून दिले.
दीड लाख कुठं होते? दीड लाख ते
दीड लाख इथं प पुढच्या डिगीत होते. हे पुढ
या डिगीत ज्यातून काढून नेले. कोणत्या बँकेतून काढले होते पैसे? किती वाजता काढले?
छत्रपती शाहू बँकेतून काढले होते बारा ते सव्वा बाराच्या आसपास, म्हणजे बारा वीसपर्यंत.
त्याच्याबद्दल काय पोलिसात तुम्ही फिर्याद,
हां, पोलीस तक्रार केली, पोलिसांनी पंचनामा पण केलेला आहे.
काय मागणी आहे?
माझी अशी मागणी की पोलिसांनी त्यांना हे करावं, पकडावं आणि माझे पैसे तेवढे वापस द्यावे.